पाहत आहात आपल्या हक्काचं चॅनल, आपली बातमी, आपलं चॅनल One Bharat. मंगळवारी कल्याण डोंबिवली महानगरपालिकेच्या वतीने कल्याण कृषी उत्पन्न बाजार समितीमध्ये फुल व्यापाऱ्यांच्या वतीने उभारण्यात आलेल्या तात्पुरत्या शेडवर कारवाई करण्यात आली आहे. मात्र व्यापाऱ्यांचं पुनर्वसन न करता केडीएमसी शेड तोडण्यासाठी पुढाकार घेत असून केडीएमसीची ही कारवाई अन्यायकारक असल्याची टीका फुल मार्केट व्यापारी संघटनेचे सल्लागार तथा शिवसेना जिल्हा प्रमुख अरविंद मोरे यांनी केली आहे. केडीएमसी दुटप्पी भूमिका असून सर्व व्यापाऱ्यांसह महापालिकेसमोर उपोषणाला बसण्याचा इशारा मोरे यांनी दिलाय. यावेळी फुल मार्केट व्यापारी संघटना अध्यक्ष काशीनाथ नरवडे, मधुकर माशेरे, सचिन सईद, बाळासाहेब गायकवाड, संदेश धुमाळ, जयेश ठाणगे, लालजी चकलिया, सागर मांडे, भोला वागरी, गणेश कुलट, प्रकाश गुप्ता आदी जण उपस्थित होते. कल्याण डोंबिवली महानगरपालिकेच्या मान्यतेनुसार कल्याण कृषी उत्पन्न बाजार समिती नवीन इमारत बांधत आहे. त्यासाठी साडेचारशे गाळे तोडण्यात आलेत. इमारत बांधून होईपर्यंत त्यांचं पुनर्वसन करणं आवश्यक आहे. यापैकी दोनशे वीस लोकांचे पुन-, तात्पुरते पुनर्वसन केलं आहे. इतर लोकांचे पुनर्वसन बाकी असून यातील सव्वीस लोकांसाठी कृषी उत्पन्न बाजार समिती तात्पुरते शेड उभारत आहे. मात्र केडीएमसीने नोटीस न बजावता दादागिरीने ही कारवाई करत शेड तोडली असल्याचं अरविंद मोरे यांनी सांगितलंय. केडीएमसी अधिकाऱ्यांनी मंगळवारी संध्याकाळी पाच वाजता एपीएमसी मार्केटमध्ये येऊन एपीएमसी मार्केटने जे तात्पुरते शेड उभे होते ते तोडले आहेत. हे शेड उभारतानाच हे तात्पुरते शेड असल्याचं महापालिकेला सांगितलं होतं. याचा रस्त्याच्या रहदारीला देखील अडथळा नव्हता. एपीएमसी ही स्वायत्त संस्था असून ती स्वतः हे शेड उभारत असताना केडीएमसीला यावर कारवाई करण्याचा काय अधिकार आहे, असा सवाल मोरे यांनी केलाय. याच ठिकाणी दादरच्या फुल व्यापाऱ्यांनी विघ्नहर्ता मार्केट वसवलं असून महापालिकेचा कर न भरल्यानं महापालिकेने या मार्केटला सील ठोकलं होतं. हे सील तोडून या ठिकाणी व्यापारी अनधिकृतरित्या व्यवसाय करतायत. त्यांच्यावर महापालिका कोणतीच कारवाई करत नाहीये. मात्र केडीएमसी इमारतीतील पुनर्वसनाच्या व्यापाऱ्यांवर पालिका कारवाई करते. एपीएमसी जर व्यापाऱ्यांचं पुनर्वसन करत असेल तर केडीएमसीने त्यात झारीतले शुक्राचार्य बनू नये अशी टीका अरविंद मोरे यांनी केली आहे.